दिवंगत प्रदीपजी नाईक. मित्रो, बंजारा समाजामध्ये नाईक ही पदवी जो आमचा तांड्याचं नेतृत्व करतो त्याला दिली जाते. पण आमचे काका हे परंपरागत नाईक घराण्यातून जरी आले असतील आणि नाईकी त्यांना वारसा हक्कातून जरी मिळालं असतं तरी त्यांच्या कर्तृत्वाने आज ते या किनवट माहूर तालुक्यातील जननायक झाले. मित्रो, आज सांगताना एक फार मोठी गोष्ट मी विचार करत होतो. नाईक ही पदवी आहे आणि जननायक ही कर्तृत्वाने मिळवलेली पदवी आहे. वारसा हक्काने त्यांना नाईक ही पदवी मिळाली परंपरागत आणि त्यांनी जो कार्य या तालुक्यासाठी, गोरगरीब जनतेसाठी केला ते खऱ्या अर्थाने जननायक झाले. मित्र, सांगताना कालही किनवटला शोकसभा झाली. बरेच कार्यकर्ते हवालदिल आहेत. किनवट माहूर तालुक्यातील प्रत्येक समाजातील घटक, आदिवासी असेल, बंजारा असेल, मराठा असेल, बहुजन असेल, आंबेडकरी विचाराचा असेल, प्रत्येक समाजाचा व्यक्ती आज हळहळ करतोय. खऱ्या अर्थाने मित्र, नाईक साहेबांचा परिवार हा तर दुःखात गेलाच आहे. आमची काकू बेबी काकूवर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. माझे लहान बंधू कपिल नाईक यांच्यावरही फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पण मी बघतोय कालपासून, 1 तारखेपासून या तालुक्यामध्ये त्यांच्या राजकीय जीवनामध्ये त्यांनी वेचू वेचून जो कार्यकर्त्याचा एक फळी निर्माण केली होती, ते सर्व कार्यकर्ते अनाथ झालेले मला दिसत आहे मित्र. या म्हणजे कोणताही नेता खऱ्या अर्थाने बघा, नेता नेतृत्व करताना, पदे भोगताना बरंच काही भौतिक पद्धतीने तो प्रगती करतो, पण खऱ्या अर्थाने जर कोणताही व्यक्ती हा श्रीमंत कधी होतो तर तो जो फळी कार्यक्रम त्याची निर्माण करतो ही त्याची खरी श्रीमंती आहे. तर खऱ्या अर्थाने ते लक्ष्मीपूजनच्या दिवशी त्यांचा वाढदिवस साजरा करायचे, तर खऱ्या अर्थाने हे तुमच्या माध्यमातून जी श्रीमंती त्यांनी कमवली होती ती श्रीमंती त्यांना त्या लक्ष्मीपूजनाच्या माध्यमातूनच मिळाली अशी मला या ठिकाणी नमूद करावीशी वाटते. मित्र, किनवट माहूर तालुक्यामध्ये आता प्रत्येकाने सांगितलं की ते आमदार असताना मला वाटते प्रत्येक विषयाबाबत त्यांनी काम केलं. या तालुक्यामधील शैक्षणिक सुविधा असेल, आता आमचे मित्र बोलत होते सरपंच आपले वंचित आघाडीचे, की शिक्षण क्षेत्रात काम केलं. भाऊनी सांगितलं, आमच्या घोगरे भाऊनी आरोग्य क्षेत्रातही फार मोठं काम केलं. त्यांनी ते इस्तारी माडपल्लीवारला मुंबईला ठेवलं होतं आणि मला वाटते 2,000 ते 2,500 किनवट माहूर तालुक्यातील लोकांचे दुर्धर आजाराचे ते मुंबईला जाऊन त्यांचं उपचार करून घ्यायचे, मोफत पद्धतीने. तर सिंचनाचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, शेतमजुरांचा विषय असेल, प्रत्येक विषयामध्ये नाईक साहेबांचं योगदान या तालुक्यामध्ये राहिलेलं आहे मित्र. आज किनवट माहूर तालुका उद्या किनवट हा जिल्हा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये फार मोठ्या प्रगतीवर जाऊ आपण. पण या तालुक्याच्या विकासामध्ये नेहमी प्रदीप नाईक साहेबांचं योगदान ही येणाऱ्या हजारो वर्षापर्यंत राहील असं कर्तृत्व त्यांनी इथं घडवलेलं आहे. मित्र, आज उच्च पातळीचे बंधारे ज्या पद्धतीने त्यांनी इथे बॅरेजेस आणले, खऱ्या अर्थाने किनवट माहूर तालुक्याला भौगोलिकदृष्ट्या एक फार मोठं नैसर्गिक साधन आहे जे परमेश्वराने दिलेलं आहे की या संपूर्ण तालुक्याला पेनगंगेचा विळाका आहे. म्हणजे आपली सहस्रकुंडपासून तर सायफळपर्यंत हा एकमेव नेकलेस च्या माध्यमातून एक आपण म्हणू गळ्यातला हार या तालुक्याला आहे. आणि कुठेतरी प्रदीप नाईक साहेबांनी ते हेरलं आणि या नदीवर बॅरेजेस बांधलं तर या परिसरातील सिंचन क्षमता वाढू शकते आणि सिंचन क्षमता वाढली तर इथलचा शेतकरी हा प्रगतीवर जाऊ शकतो. त्या माध्यमातून त्यांनी त्यावेळेस उच्च पातळी बांधाऱ्यासाठी 2000 कोटीचा निधी इथे आणला मित्र. तर असे फार सारे कार्य त्यांनी केलेले आहे मित्र. त्यांच्या कारकिर्दीमध्ये राजकीय जीवनामध्ये आपण ते 3 वेळेसचे आमदार तर होतेच, ते वसंतराव नाईक महामंडळाचे अध्यक्ष होते, ते विधिमंडळाची जी आमची VJNT ही विधिमंडळाची कमिटी असते त्याचे ते अध्यक्ष होते. म्हणजे हे दोन्ही पद त्यांना राज्यमंत्री दर्जाचे होते. तर त्यांचा राजकीय जीवन एकदम फार याच्या मार्गाने होता. आणि 2019 मध्ये त्यांचा जो पराभव झाला, ते पराभव झाल्यानंतरही ते खचले नाही. आणि आत्ताची निवडणूक मी काही म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी आम्ही अलायन्समध्ये जरी होतो, अर्जुन आडे साहेबांचं पक्षी महाविकास आघाडीत होतं आणि प्रत्येक पक्ष इथे दावा करत होता की किनवटची जागा सोडून मिळाली पाहिजे. त्या दृष्टीने मित्र मी बघितलं की त्यांना शरद पवार गटापासून अजित पवाराचा गट जेव्हा वेगळं झालं, त्यांच्या राजकीय जीवनामध्ये ते अजित पवारचे फार निकटवर्ती होते. निकटवर्ती असताना त्यांना अजित पवारांनी माझ्यासमोर काही गोष्टीचं प्रलोभन दिलं, त्यांना सांगितलं की तुला आम्ही आर्थिक ताकद देऊ आणि तू आमच्या पक्षात ये. पण हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की त्यांची पक्षनिष्ठा किती होती, शरद पवारांच्या विचाराने ते किती हे होते. पूर्ण आयुष्यभर ते जर त्यांना जर विचार केला असता तर त्यांनी ते पक्ष परिवर्तन करून ते आमदारही झाले असते. ते अजित पवारांनी त्यांना शब्द दिला होता की BJPकडून ही जागा आम्ही सोडून घेतो, तरी ते गेले नाही आणि शरद पवारकडून राहिले. आणि म्हणजे सांगायचं तात्पर्य की त्यांची निष्ठा ही किती मोठी विचारावर होती, शरद पवारावर होती. आणि हे पक्षनिष्ठा ठेवताना हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत मित्रो, हे नेत्याचे एक फार मोठे गुण असतात. खऱ्या अर्थानं या तालुक्याने एक हिरा नेतृत्व गमावलेला आहे. मी जास्त काही बोलणार नाही, परंतु नाईक परिवार आणि त्यांचे जेवढे काही इथे कार्यकर्त्यांची एक मोठा परिवार त्यांनी निर्माण केलेला आहे, त्या सगळ्यांना परमेश्वर या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो आणि प्रदीप काकांच्या आत्म्यास शांती मिळो, एवढीच ईश्वरचरणी माझ्या परिवाराच्या वतीने मी विनंती करतो आणि माझ्या काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांना आदरांजली अर्पण करतो. जय हिंद, जय भारत, <clears throat> जय सेवालाल, ओम शांती.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.